नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी तुम्हाला सांगणार आहे की आपण जे देवाची सेवा करतो आणि भक्ती करतो यामध्ये खूप फरक आहे. सेवा करणे म्हणजे देवाच्या इच्छेनुसार सर्व काही करणे आणि भक्ती करणे म्हणजे रोज जे आपण करतो, दिवावात करणे, मंदिरामध्ये जाणे, देवाचं दर्शन घेणे, त्याला फूल, धूप, अगरबत्ती जे काय आहे ते अर्पण करणे, भंडारा देवाला देणे, देवाला पेटीमध्ये दान वगैरे करणे, हे जे काय आहे ते आपल्या इच्छानुसार जे आपण काही देवाला करतो त्याला आपण भक्ती असे म्हणतो. जेणेकरून सर्वजण भक्ती करतात, देवाची भक्ती ही सर्वजण करतात, पण देवाची सेवा जी आहे ती कोणीतरी दहात नाही एखादा जण करतो. आता सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे जे देवाला आवडतं, जे देवाला आवडतं. आता देवाला काय आवडतं? देवाला देवाचं नामस्मरण करणं, देवाचे भगवद्गीतेमध्ये जे काही सांगितलेले आहे त्या नियमानुसार पालन करणं, हे देवाची सेवा आहे. आता देवाची सेवा म्हणजे जास्तीत जास्त देव कशामुळं प्रसन्न होतो? जास्तीत जास्त देव जर प्रसन्न होत असेल तर देव हा देवाचं नामस्मरण केल्याने प्रसन्न होतो. आता कसं एखाद्या समोरचा व्यक्ती आहे आणि आपण त्याची स्तुती भरपूर केली, त्याची स्तुती, तो कसा आपल्यावर खुश होतो, आनंदी होतो आणि तो म्हणतो की हा खरंच ही व्यक्ती खूप चांगली आहे. पाठीमागेही आपलं नाव काढतो की खरंच ही व्यक्ती खूप चांगली आहे, माझ्याबद्दल नेहमी चांगली बोलती, हे असं. आता कसं आपण परमेश्वराचाच आपण अंश आहे. त्यामुळं आपण देवाचं नामस्मरण सतत केलं पाहिजे, देवाची स्तुती सतत केली पाहिजे आपण. देवाची स्तुती आपण केली की देवाला पण असं वाटतं की चला हा माझा, मी याला जन्म दिलेला आहे, कुठेतरी सार्थक झालेला आहे, चांगला आहे, तो चांगल्या मार्गावर आहे आणि देव मग आपल्याकडे जास्तीत जास्त लक्ष देतो आणि तो आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतो. इच्छा आकांक्षा पूर्ण करणं म्हणजे काय? जे आपल्या मनामध्ये चांगल्या गोष्टी आहेत आणि देवाला सतत हेच सांगायचं आपण की माझ्या वाईट इच्छा तू पूर्ण करू नकोस, जे काही चांगले तुला चांगल्या वाटतात, जेणेकरून माझं पुढं चालून त्या गोष्टींमुळं चांगलं होणार आहे, अशाच गोष्टींना तू साथ दे आणि त्या गोष्टी माझ्या जीवनामध्ये हळूहळू चांगल्या गोष्टी येत राहू दे, जेणेकरून माझ्या जीवनातील सगळं दुःख दूर जाईल आणि माझ्या जीवनामध्ये सगळं सुख परत पुन्हा माझ्यासाठी उभा राहील.
म्हणजे परमेश्वरच तुमच्या पाठीशी पुन्हा उभा राहील. असे आपण देवाचे नामस्मरण करून देवाची प्रार्थना करायची. पूजा तर आपण करतोच, हां, पण माझ्या मते तरी तुम्ही सतत देवाचं नामस्मरण करत राहा. बघा तुमच्या जीवनामध्ये खूप म्हणजे खूप बदल होतील आणि सगळ्या गोष्टी चांगल्या तुमच्या मनासारख्या घडत जातील आणि हे 100% घडणार, कारण आपण त्याचे अंश आहेत. हां, त्यामुळं आपण सगळेजण त्याला आवडते आहेत आणि त्याचं जे कोड कौतुक करतं, त्याचं जे नामस्मरण करतं, जे देवाच्या चांगल्या मार्गावर आहे त्याला तर तो नेहमी चांगला मार्ग दाखवतो, त्याला तो वाईट मार्गावर नेत नाही. आणि आपणही वाईट मार्गावर जायचं नाही. सतत चांगले विचार करायचे दुसऱ्यांविषयी आणि आपल्याविषयीही. दुसऱ्यांविषयी ईर्ष्या मनामध्ये ठेवायची नाही. समोरच्याचं कितीही चांगलं असो त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. आपलं कशामध्ये हित आहे, आपलं कसं चांगलं होईल, आपण जास्तीत जास्त ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. आपण नेहमी चांगले कर्म करत राहायचं. परमेश्वरवरती बघणार आहे आणि तो नक्की बघणार आणि आपलं सगळं चांगलं करणार आहे. हा विश्वास धरून आपण पुढं हळूहळू चालायचं. बघा आपल्या जीवनामध्ये भरपूर फरक पडतो. टेन्शन घ्यायचं नाही, दुःखी राहायचं नाही, सतत आनंदी राहायचं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुख आहे, त्या सुखाचा पूर्णपणे आस्वाद घ्यायचा आणि आनंदी जीवन जगायचं आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवायचं, जेणेकरून त्यांच्यापासूनही मग आपल्याला आनंद मिळत राहील. ठीक आहे, ओके.